रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काही बदल होते का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल आपण पाहिलं की महाराष्ट्रातील तसेच बाहेर राज्यातील बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये मित्रांनो काल सुधारणा दिसून आली. मित्रांनो, काल आवक ही शॉर्ट ही सगळीकडेच पाहावयास मिळाली, तसेच बाजारभावामध्ये बदलही पाहावयास मिळाले. तर पाहूयात नेमके काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बॉर्डरवर काल किती गाड्या कांदा हा एक्सपोर्ट झाला. मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून 14 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 18 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. हिली बॉर्डर येथून 8 गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झाली. मित्रांनो, अशा टोटल तिन्ही ठिकाणाहून मिळून 40 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. सध्या कांद्याची एक्सपोर्ट ही कमी होताना दिसून येत आहे. मित्रांनो, बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे 61 रुपयापासून 63 रुपये किलोपर्यंत मध्य प्रदेश येथील कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघाले. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे 63 रुपयापासून 68 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल नाशिक जिल्ह्यातील कांद्याला बॉर्डरवरती बाजारभाव निघाले. तर गुजरातचा कांदा हा 66 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेला आहे. तर मित्रांनो, काल नाशिक जिल्ह्यातील कांद्याच्या भावामध्ये किलोमागे 2 रुपयाची सुधारणा बॉर्डरवरती झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.